ZUNJAR WARTA NEWS, आवाज जनसामान्यांचा.
जनतेचा वारसा आणि मतदारसंघातील मायबाप जनतेचे प्रेम, गेल्या पस्तीस वर्षापासून तमाम जनतेच्या आशीर्वादाने करत असलेले राजकारण व समाजकारण यांच्या बळावर विजयाचा निर्धार करून जालना लोकसभा मतदारसंघातून महायुतीचा अधिकृत उमेदवार म्हणून भाजपा प्रदेश अध्यक्ष खासदार श्री रावसाहेब पाटील दानवे यांनी आज राज्याचे मान्यवरांच्या उपस्थितीत मतदारसंघातील तमाम कार्यकर्त्यांच्या साक्षीने आज उमेदवारी अर्ज दाखल केला. गेल्या अनेक निवडणुकीत वर्चस्व दाखवत खासदार रावसाहेब दानवे यांनी निवडणुकीत विजय मिळवला असून प्रत्येक निवडणूक ही हलक्यात न घेता गांभीर्याने घेऊन निवडणुकीत आपली स्वातंत्र्य प्रचार यंत्रणा कार्यान्वित करून दानवे प्रचार करताना दिसतात. यावेळी निवडणूक कार्यक्रम जाहीर होताच त्यांनी प्रचाराला सुरुवात केली असून अर्ज दाखल करण्याअगोदर प्रचाराचे दोन टप्पे त्यांनी पूर्ण केले आहेत. या निवडणुकीत त्यांच्यासमोर महाविकास आघाडीकडून काँग्रेस पक्षाचे कल्याण काळे यांचे आव्हान असून या आव्हानाला ते कशाप्रकारे सामोरे जातात आणि निवडणुकीत बाजी मारतात का हे पाहणे महत्त्वाचे असून त्या दृष्टीने कार्यकर्त्यांना त्यांनी अर्ज भरल्यानंतर मार्गदर्शन केले. दरम्यान आज उमेदवारी अर्ज भरताना खासदार दानवे यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन केले. यावेळी जिल्ह्यातील नेत्यांसह राज्यातील महायुतीचे अनेक बडे नेते आणि जिल्हाभरातून आलेले सर्वसामान्य कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. ZUNJAR WARTA NEWS, Jalna जिल्हा प्रतिनिधी सागर घोडके.